नमस्कार, मी मिनल तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर कसे आहात मैत्रिणींनो? नक्कीच सगळे मजेत असाल. तर आज आपण व्हिडिओमध्ये एक छोटंसं असं DIY बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला काही बाहेरून वस्तू आणायचं नाही आहे किंवा कुठलाही खर्च नाही आहे. तर ती वस्तू प्रत्येकाच्या घरात असते आणि प्रत्येकाच्या घरात असल्यामुळे जर तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर त्याच्याने तुम्ही ते तयार करू शकता. तर ते काय आहे मी पुढे सांगते. तर बघा, आता आपल्या घरामध्ये चप्पल वगैरे खूप असतात, बुटं खूप असतात, वेगवेगळ्या सँडल्स असतात. मग मुलांचे वेगळे, आपले वेगळे, नवऱ्याचे वेगळे, असे खूप जोड असतात. प्रत्येकी 2-2 3-3 जोड तरी असतात. मग काही डेली वापरतो किंवा मग काही मुलांचे शूज असतात ते स्कूलमध्ये यूज करायचे असतात, स्पोर्ट्ससाठी वेगळे असतात, आपले असतात काही डेली यूजचे वेगळे असतात, घरात यूज करण्याचे वेगळे असतात, नंतर फंक्शनल सँडल्स वगैरे असे वेगवेगळे असतात. तर भरपूर असे चप्पलचे जोड आपले तयार होऊन जातात. <coughs> सॉरी. तर चप्पल, सँडल, शूज जे काही असेल ते, तुमच्याकडे जे काही असेल ते, तर असं भरपूर आपल्याकडे त्याचा संग्रह असतो. तर मग काय असतं, आपल्याकडे त्या वस्तू असतात, पण मग आपण काही वेळेला त्या बॉक्समध्ये वगैरे व्यवस्थित पॅक करून ठेवतो, नाहीतर मग आपण शू रॅकला असंच ठेवून देतो. तर मग बऱ्याच वेळेला काही वस्तू, काही सँडल्स अशा असतात की त्या भरपूर दिवसानंतर यूज होतात, भरपूर दिवस त्या अशाच पडलेल्या असतात, मग त्याच्यावर धूळ वगैरे बसते किंवा मग छोटे छोटे किडे वगैरे असं होतात. तर मग त्या ज्या आपल्या सँडल वगैरे तर त्या खराब होतात, धूळ बसते त्याच्यामुळे. तर मग याच्यासाठी आपण एक तर काय करतो, पॉलिथिनमध्ये पॅक करून ठेवतो. एखादी कॅरी बॅग असेल भाजीची, ती कॅरी बॅगमध्ये पॅक करून गाठ मारून ती ठेवून देतो. तर मग त्यालाच एक रिप्लेसमेंट म्हणून मी एक छान असं DIY तयार केलेलं आहे. तर बघू शकतात आपल्याकडे आपण ज्यावेळेला शॉपिंग करतो त्यावेळेला आपल्याला शॉपिंग बॅग भरपूर भेटत असतात. आता दिवाळीच्या सगळ्यांनी शॉपिंग केल्या असतील तर अशा शॉपिंग बॅग सगळ्यांकडे असतील आणि असतीलच. आपली म्हणजे महिला वर्ग असा आहे ना की प्लास्टिकची कॅरी बॅगसुद्धा फेकत नाही, तर ह्या तर निश्चितच कोणीच फेकत नसेल, ह्या सगळ्यांकडे असतील. तर याच्यापासून आपण छान असं DIY तयार करणार आहोत. तर याच्यापासून आपण तयार करणार आहोत की शूजचं म्हणजे शूज बॅग तयार करणार आहोत की आपण एखादी चप्पल किंवा शूजचा जोड याच्यात सहज ठेवू शकतो किंवा लहान मुलांचे जर लहान जोड असेल शूज किंवा चप्पलचे तर ते सहज ठेवू शकतो. आणि अगदी सिंपल आहे, अगदी 5 मिनिटात तयार होतं, त्याला कुठलंही जास्त कट फोल्ड करायची गरज नाही. सो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ते कसं तयार करायचं. तर ह्या बॅग सगळ्यांकडे असतीलच आणि आहेत, मी हे एवढी गॅरंटी घेते. तर याच्यापासून तुम्ही सुंदर असं DIY तयार करू शकतात. तर ते मी शू बॅग तयार केलेली आहे, ती कशी तयार केलेली आहे तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि आपलं DIY shoe bag कशी झालेली आहे ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो चला तर मग आपण वळूया व्हिडिओकडे आणि शू बॅग कशी बनवलेली आहे ह्या शॉपिंग बॅगपासून तर ते आपण बघूया. चला तर मग.
तर बघा मैत्रिणींनो, ही मी शॉपिंग बॅग घेतलेली आहे. आता ह्या शॉपिंग बॅग सगळ्यांकडे असतील, तर खूप सुंदर असं diy आपलं तयार होतं, इथं शू बॅग तयार होते. तर आता इथं काय करायचं आहे, आधी एखादी शूचा जोड घ्यायचा आहे आणि तो त्या बॅगवर ठेवून बघायचा आहे. तर ते जर त्याच्यात पूर्ण कवर होत असेल तर मग आपण त्या हिशोबाने ती बॅग घ्यायची. बघा इथं मी आता तुम्हाला एक मोठा जोड आणि एक लहान जोड असं मी तुम्हाला दोघं इथं ठेवून दाखवते. तर बघा आता मी ते ठेवून बघितलेलं आहे आणि तसं मी आता इथं वरचं जे हँडल असतं ना आपलं पकडायचं, तेवढा भाग मी कट करते आहे, कारण तिथून आपल्याला ते थोडंसं जाड असतं, त्याच्यामुळे तिथं आपल्याला काही करता येणार नाही म्हणून. तर बघू शकता आता वरचा भाग जो आहे ना साधारणतः 3 इंचाचा एवढा आहे, तर तो कट करून घेतला मी. आता बघू शकता आपली ही ओपन झालेली आहे. तर आता मी तुम्हाला याचं मेजरमेंट पण करून दाखवते, याचं माप घेऊन दाखवते की ते किती मापानुसार बसू शकतं साधारणतः. तर त्याची उंची आलेली आहे 15 इंच आणि रुंदी आलेली आहे 12 इंच, असं त्या पिशवीचं माप आहे. तर याच्यापेक्षा तुमच्याकडे मोठी असेल तरी चालेल, त्याच्यामध्ये तुम्ही 2 जोड आरामात ठेवू शकतात, किंवा मग एवढी लहान घेतली किंवा याच्यापेक्षा लहान घेतली लहान मुलांच्या चप्पल किंवा शूजला तर चालेल. आता बघा ही घेतलेली आहे मी 12 इंच आणि 15 इंच, 12 बाय 15 इंचाची एवढी बॅग. तर मी वरच्या दिशेने काय केलेलं आहे, 3-3 इंचाला मार्क करून एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने सेम टेक्निक सेम पद्धत तुम्हाला वापरायची आहे. तुमची साईज वरची बॅगची साईज केवढी असेल तरी वरच्या बाजूने तुम्हाला 3 इंच एवढं मार्क करून घ्यायचं आहे. आता मार्क केल्यानंतर साईडला काय आहे ना थोडंसं ते चिपकवलेलं असतं वाटतं ते कंपनी थ्रूच ते बॅगचं, तर मी तेवढं जेवढं आपण 3 इंचावर मार्क केलेलं आहे ना तेवढं मी इथे कट करून घेते आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. खूप सुंदरशी बॅग तयार होते मैत्रिणींनो, अगदी सिंपल आणि घरातल्या घरात आपली अशी छान बॅग तयार होऊन जाते. तर मग त्याच्यामध्ये आपण जर शू वगैरे जर ठेवले तर मग धूळ वगैरे बसत नाही, किंवा मग जास्त दिवसानंतर जर जे आपण वापरत असतो तर त्या नक्कीच तुम्ही याच्यात स्टोअर करून ठेवू शकतात. तर बघू शकतात अशा पद्धतीने मी याला 3-3 इंचाला मार्क करून कट करून घेतलेला आहे आणि दोघं बाजू आपल्या ओपन झालेल्या आहे. आता दोघं बाजूला काय करायचं आहे, थोडं थोडं क्रॉसने आपल्याला आतल्या बाजूने फोल्ड करून तिथं शिलाई टाकून घ्यायची आहे. आता हे आपल्याला चारी बाजूंना फोल्ड करायचं आहे. बघू शकतात मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणेच तुम्हाला पण फोल्ड करायचं आहे, तिरकस असं फोल्ड करायचं आहे. चारी बाजू आपल्याला तशाच करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे.
तर बघू शकतात तुम्ही इथे चारी बाजू मी आतल्या दिशेने फोल्ड केलेले आहेत. चारी जे कॉर्नर होते ते आतल्या बाजूने आपण तिरकस असे फोल्ड केलेले आहेत. तर आता बघायचं आपण वरच्या दिशेने फोल्ड करणार आहोत. तर आता ही जी शॉपिंग बॅग असते ना ही नॉन वोवन कपड्यापासून तयार झालेली असते, तर याचा कुठलाही धागा निघत नाही. तर तुम्ही डबल फोल्ड करायचं असेल तर डबल फोल्ड घेऊ शकतात, नाहीतर मग असं सिंगल फोल्ड पण करू शकतात. तर मी काय केलं इथं सिंगल फोल्ड केलेलं आहे. तर सिंगल फोल्ड आपल्याला एवढ्या अंतरावर करायचे की त्याच्यात आपल्याला एखादी दोरी टाकायची आहे, दोरी अटॅच म्हणजे त्याच्यामधून इन्सर्ट करायची आपल्याला दोरी.
तर त्याच्यासाठी आपल्याला तेवढा गॅप ठेवून साधारणतः अर्धा ते पाऊण इंच गॅप ठेवून मग आपल्याला तिथं शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यात दोरी टाकता येईल. तर आता इथं बघा, इथं तुम्ही कुठलीही दोरी घेऊ शकता किंवा आपण पॅन्टमध्ये जो नाडा वगैरे टाकतो ते घेऊ शकतात. तर इथं माझ्याकडे ना मायक्रॉन पडलेलं होतं, जे मायक्रॉनचा धागा असतो ना, मायक्रम वगैरे म्हणतो आपण, तर तो धागा असतो, तो धागा जरी यूज केला तरी चालेल. आता हा माझ्याकडे पडलेला होता असाच, मी काहीला स्पेशली बाहेरून आणलेला नाही आहे, तर म्हटलं मग आपण यालाच यूज करायचा. मग त्याच्यामुळे मी आता इथं हा मायक्रमचा धागा यूज करते आहे. तर आता मी काय केलं आहे, जेवढा आपला वरचा जो फोल्डिंगचा भाग आहे ना तेवढं तिथं दोरी घेऊन त्याच्यापेक्षा साधारणतः 3-4 इंच एवढं जास्त घेऊन आपल्याला तेवढं ते कट करून घ्यायचं आहे. आणि आता सेफ्टी पिनच्या साहाय्याने आपल्याला ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. जो धागा घेतला आहे आपण तो त्याच्यात टाकायचा आहे. आता कशा पद्धतीने टाकते मी बघून घ्या तुम्ही. अतिशय सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, खूप लवकर होते आणि एकही पैसा खर्च न करता घरातच आपण अशी वस्तू बनवू शकतो की त्याच्याने आपल्या ज्या सँडल, चप्पल, शूज वगैरे ते स्वच्छ आणि छान राहू शकतात. आणि असंच नाही की तुम्ही याच्यात चप्पल वगैरे ठेवू शकता, त्याच्यात तुम्ही काही तुमचं जे एक्स्ट्रा सामान आहे की जे तुम्ही यूज करत नाही पण तुम्हाला कधीतरी ते लागतं, तर त्याच्यासाठी तुम्ही हे यूज करू शकतात. तर आता बघा, एका साईडने मी दोरी टाकून घेतली, दोघं जे आपले तयार केलेले होते ना फोल्ड, त्या दोघांमधून मी दोरी टाकून त्याला एका साईडला गाठ मारून घेते आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने. आता दुसरी दोरी कशी टाकायची आहे, ज्या बाजूला आपण गाठ मारलेली त्याच्या अपोजिट साईडला आपल्याला ती दोरी टाकायची आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण ती ओढू ना त्यावेळेला जसं आपण ते बाहेरून पोटली बॅग वगैरे आणतो त्याच्या कशा दोऱ्या असतात, दोघं साईडने ओढलं की ती बंद होते, तर त्याप्रमाणे आपल्या इथं छान असा बटवा तयार होईल, त्याला आपण बटवाच म्हणू शकतो. तर हे तुम्ही कशालाही यूज करू शकतात. छोटे छोटे तुमचे घरात हँकी वगैरे ते सापडत नाही आपल्याला बऱ्याच वेळेला, मग हँकी याच्यात स्टोअर करू शकता किंवा मग लहान मुलांचे सॉक्स वगैरे, आपले सॉक्स, तर असे भरपूर मल्टीपर्पज यूज आहे त्याचा, की असं नाही की याच्यात तुम्ही शूज चप्पलच ठेवू शकतात. तर बघू शकतात अतिशय सुंदर असं पाऊच आपलं अगदी 5 मिनिटात बनून तयार झालेलं आहे. तर बघू शकतात अगदी सुंदर. आणि जर सपोज आपल्याला कुठं बाहेर ट्रॅव्हलिंगला जर जायचं असेल ना त्याच्यासाठी पण उत्तम आहे. मस्त त्याच्यात शूज वगैरे ठेवले, त्याला आपण दोरी लावलेलीच असते, ती दोरी लावून आपण बॅगला हँग वगैरे करू शकतो. हँग करायसाठी, हातात पकडायसाठी सुद्धा छान आहे. म्हणजे नुसतं हे स्पेशली आपण हातात पकडून घेऊन जाऊ शकतो. बघू शकता तुम्ही, तर अतिशय सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा कशी झाली. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.